नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे मेथी आणि वांग्याची सुक्की भाजी. रेसिपी खूप सोपी आहे आणि भाजी पण खूप चविष्ट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, एक बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा, थोडी हळद घ्यायची, मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं. चार वांग्याच्या मी अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आणि एक जुडी मेथी घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा दोन ते तीन मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचा. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा. चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि थोडं जिरं मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं ते यामध्ये टाकून दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट मी ठेचा आणि कांदा छान परतून घेतलेला. आता यामध्ये थोडी हळद टाकायची. हळदीमुळे भाजीला छान कलर येतो. चवीपुरतं मीठ टाकायचं. काही सेकंद परतून घ्यायचं. अशा प्रकारे वांगे आणि मेथीची सुकी भाजी माझी आई बनवते आणि ही भाजी खूप छान लागते चवीला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघाल. आता यामध्ये चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी टाकायच्या. वांगे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे वांगे मी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेतलेले. आता यामध्ये दोन ते तीन चम्मच पाणी टाकायचं आहे. इथे मी गरम पाणी टाकलेलं. पाणी टाकल्यामुळं भाजी करपणार नाही आणि बुडाला लागणार नाही. गावाकडे जे लोकं राहतात त्यांना माहिती असेल, अशा प्रकारची भाजी गावाकडे खूप जास्त प्रमाणात बनवली जाते. झाकण ठेवून वांगे तीन ते चार मिनिट छान शिजवून घ्यायचे. थोडा वेळ मी झाकण ठेवून वांगी छान शिजवून घेतलेले. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान कलर आलेला आहे आणि वांगे पण मस्त अशी शिजलेली आहेत. एक वांग्याची फोड अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने तोडून बघायची. बघू शकता तुम्ही, वांग मस्त आपलं शिजलेलं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकायची आहे. एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो आणि मेथी वांग्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मेथी मी वांग्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. मेथीमुळं भाजीला पाणी सुटलेलं आहे. मेथी टाकल्यावर भाजी फक्त तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायची आहे आणि फुल गॅस करून हे पाणी सगळं आटून घ्यायचं. तयार झालेली आहे गावाकडच्या पद्धतीची मेथी आणि वांग्याची सुकी भाजी. अशाच गावाकडच्या पद्धतीच्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video.